शिरोळ तालुक्यातील बुबनाळ इथली अपंग मुलगी सत्यभामा कबाडे जगण्याची लढाई लढतीये. अपंग सत्यभामाचं अनेक वेळा प्रयत्न करूनही आधार कार्ड निघत नाही, त्यामुळे ती शासनाच्या योजनांपासून वंचित आहे. तर तिची आई सुद्धा आता थकली आहे. मुलगी सत्यभामा अंथरुणावर खिळून आहे. अशा वेळी या मायलेकी शासनाकडून काहीतरी आधार मिळेल या आशेवर आहेत. एकीकडे लाखो महिलांना मुख्यमंत्री लाडक्या बहिणीचा लाभ मिळतोय, पण सत्यभामा आणि सेवा करणाऱ्या आई छबुताई या मायलेकींना मात्र कुणीच लाडकं म्हणायला तयार नाहीत.
दमणाऱ्या आईसाठी लेक नारळाचं पाणी, लढणाऱ्या लेकीसाठी आई असते बुलंद कहाणी अशी एक कविता आहे. शिरोळ तालुक्यातील बुबनाळ इथल्या कबाडे मायलेकींची करुण कहाणी कुणालाही अस्वस्थ करणारी आहे. छबुताई बाळासाहेब कबाडे यांना प्रियांका आणि सत्यभामा या दोन मुली. पती बाळासाहेब कबाडे यांच्या निधनानंतर छबुताई यांनीच दोन्ही मुलींचा सांभाळ केला. त्यापैकी प्रियांकाचा विवाह झाला, पण दुसरी मुलगी सत्यभामा हिला जन्मतःच अपंगत्व आहे. गेली तेहतीस वर्ष छबुताई आपल्या लाडक्या अपंग मुलीची मनापासून सेवा शुश्रूषा करत आहेत. सत्यभामाच्या जन्मानंतर तीनच वर्षात वडील बाळासाहेब कबाडे यांनी जगाचा निरोप घेतला. त्यानंतर या माऊलीनं आपल्या दिव्यांग मुलीला जपलं आणि वाढवलं, पण दुर्दैवानं शासन स्तरावर या मायलेकींना कसलाच आधार मिळत नाही. यापूर्वी अनेकदा सत्यभामाचं आधार कार्ड काढण्याचा प्रयत्न झाला, पण त्यात यश आलं नाही. परिणामी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसह कोणत्याही शासकीय योजनेचा लाभ या कुटुंबियांना मिळालेला नाही. आपल्या अपंग मुलीच्या सेवेसाठी या आईनं अख्खं आयुष्य पणाला लावलंय. दुर्दैवानं दोन हजार पाच, दोन हजार एकोणीस आणि दोन हजार एकवीसच्या महापुरामध्ये छबुताईंच्या घराची मोठी पडझड झाली. नियती या कुटुंबाची जणू सत्व परीक्षा घेतीये. किमान शासनानं तरी आता मदत करावी अशी मागणी छबुताई कबाडे यांनी केली आहे.
मी राहणार बुबनाळची. माझी मुलगी अपंग आहे. तिला शासनाचा लाभ हवा. ती जन्मताच अपंग आहे. <clears throat> महापुराने माझे घर विस्कळीत झाले आहे. तरी मला घरकुल मंजूर व्हावे आणि लाडक्या बहिणीचा पण माझ्या मुलगीला लाभ व्हावा.
सत्यभामा या अपंग मुलीचं आधार कार्ड मिळावं आणि तिला घरकुल योजनेसह अन्य शासकीय योजनांचा लाभ मिळावा अशी मागणी स्थानिक सामाजिक कार्यकर्ते सुधीर शहापुरे यांनी केली आहे.
सत्यभामा भामा बाळासू कबाडे ही मुलगी गेले तेहतीस वर्षे अपंग आहे. जन्मताच अपंग आहे. त्याचं आधार कार्ड नाही, त्यांना धान्य मिळत नाही, लाडकी बहीण बहिणीचं योजना मिळत नाही. त्यानंतर त्यांना घरकुल दोन हजार पाच एकोणीसमध्ये दोन हजार पाच व एकोणीस पुरामध्ये एकवीसमध्ये त्यांचं घर बुडालं आहे. त्यानंतर त्यांचं घराचं अवस्था चांगलं नाही, बिकट आहे. त्यांना लाभ घरकुल योजनेचं लाभ मिळावं, शासनानं त्यांना त्वरित योजनेचे लाभ मिळवून द्यावं. त्यांच्यासोबत त्यांची आई त्यांचे मुलीचे व्यवस्था म्हणजे व्यवस्था करतात. त्यांना शासनाचा अजूनही लाभ मिळाला नाही. त्वरित शासनाने त्यांना लाभ मिळवून द्यावे.
संपूर्ण राज्यात लाडकी बहीण योजनेचा बोलबाला सुरू आहे, पण बुबनाळ गावातील या मायलेकी रोजचा दिवस जगण्यासाठी संघर्ष करत आहेत. त्यांना कधी आणि कसा न्याय मिळणार याचा B News पाठपुरावा करेल.
बुबनाळमधील छबुताई आणि सत्यभामा ह्या मायलेकी दररोजच्या जीवनामध्ये जगण्यासाठी संघर्ष करत आहेत. एकीकडे लाडक्या बहिणीचा लाभ कोट्यावधी बहिणींना मिळतोय, मात्र बुबनाळमधील ही लाडकी बहीण अजूनही योजनेपासून वंचित आहे. तेहतीस वर्षे आई आपल्या लेकीची सेवा करत्या, मात्र आधार कार्ड दिव्यांग असल्यामुळे निघत नसल्यामुळे अनेक योजनेचा लाभ ह्या कबाडी कुटुंबियांना मिळत नाही. मूलभूत अन्न, वस्त्र, निवारा ह्या योजनेपासून कबाडी कुटुंब हे वंचित होत आहे. यासाठी समाजातील दानशूर लोकप्रतिनिधींनी कबाडे कुटुंबांना मदतीचा हात देणं गरजेचं आहे, तरच समाजामध्ये एक नवा आदर्श निर्माण होईल. बी न्यूजसाठी बुबनाळहून रमेश सुतार.